वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धांद्री येथील रहिवासी सरलाताई भाऊसाहेब चव्हाण यांनी दिल्या शेतकऱ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. लक्ष्मीपूजन भाऊबीज निमित्त हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे माऊली हार्वेस्टर, गहू, बाजरी, मका, सोयाबीन, कडधान्य काढणीसाठी हार्वेस्टर उपलब्ध आहे. सदैव गावाच्या सेवेत. फर्म माऊली हार्वेस्टर, भाऊसाहेब बाजीराव चव्हाण, सरलाताई भाऊसाहेब चव्हाण, मुक्काम पोस्ट धांद्री, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8657479180, 8830242100. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी अरुण दादा शेरोळे, बागलान.
माझं नाव भाऊसाहेब बाजीराव चव्हाण, धांद्री. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.